काही संत प्रवचन करत नाही, ते स्वतःचं आयुष्यच प्रवचन बनवतात. आपण आज अशाच एका जिवंत विचारवंतांबद्दल बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित यामध्ये तुम्हाला तुमचं उत्तर सापडेल. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आजचा हा व्हिडिओ खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत नरेंद्र स्वामी यांच्याबद्दल, जे केवळ संत नाहीत तर विचार, विवेक आणि मानवतेचा जिवंत आवाज आहेत. आजच्या काळात जिथे अंधश्रद्धा, दिखावा आणि फक्त शब्दांचा भंडार आहेत, तिथे नरेंद्र स्वामींचे स्वामींनी कर्म, सेवा आणि सत्य याचा मार्ग निवडला. हा व्हिडिओ आहे त्यांचं जीवन, त्यांचे विचार आणि समाजाला दिलेला जागृत संदेश. नरेंद्र स्वामींचं आयुष्य काही वेगळं नव्हतं, सामान्य माणसासारखंच होतं. पण फरक इतकाच होता की ते प्रश्न विचारायचे, अंधेपणे काहीच स्वीकारायचे नाही. लहानपणापासूनच हे असेच का, यामागचं सत्य काय, असे प्रश्न त्यांच्या मनात असायचे. त्यांनी अध्यात्माला फक्त पूजापाठापर्यंत मर्यादित ठेवले नाही, तर माणूस घड घडण्याचं साधन बनवलं. स्वामी म्हणतात, देव बाहेर शोधू नका, तो तुमच्या कृतीत दिसतो. नरेंद्र स्वामींचे विचार लोकांना झोपेत ठेवत नाही, तर जागं करतात. ते अंधश्रद्धेच्या विरोधात ठाम उभे राहिले. चमत्काराच्या नावाखाली होणारी फसवणूक त्यांनी निडरपणे उघड केली. त्यांचे काही विचार: भक्ती म्हणजे डोळे बंद करणं नाही, भक्ती म्हणजे डोळे उघडे ठेवून सत्य स्वीकारणं. देवाला फुलं नकोत, देवाला माणुसकी हवी आहे. जो प्रश्न विचारतो तोच खऱ्या अर्थाने विचारवंत असतो. स्वामींचे विचार कधी गोड वाटत नाही, कारण ते सत्य असतात आणि सत्य कधीच टोचतंच, पण ते बदल घडवतं. नरेंद्र स्वामी फक्त बोलणारे नाहीत, ते करून दाखवणारे संत आहेत. त्यांनी रक्तदानाचं महत्त्व फक्त भाषणात नाही, तर प्रत्यक्षात कृतीत दाखवलं. एका रक्ताच्या थेंबाने एखाद्याचं आयुष्य वाचू शकतं. देहदानाचा संदेश, मरणानंतरही माणूस कोणाच्या तरी उपयोगी पडू शकतो, हा विचार त्यांनी समाजात रुजवला. शिक्षण आणि प्रबोधन, अंधश्रद्धेविरुद्ध वैज्ञानिक दृष्टिकोन लोकांपर्यंत पोहोचवला. स्वामींसाठी धर्म म्हणजे माणूस वाचवणं. आजचा तरुण गोंधळलेला आहे, दिशा हरवलेली आहे. नरेंद्र स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, कोणाचं अंधानुकरण करू नका, स्वतःचा विचार करा. मोबाईलमध्ये नाही, माणसांमध्ये वेळ घालवा. तुमचं आयुष्य तुमचं आहे, ते कोणाच्या सांगण्यावर वाया घालू नका. स्वामी तरुणांना डरपोक भक्त नाही, धाडसी विचारवंत बनवू इच्छितात.
आज जर समाजात कुणी निस्वार्थपणे उभे असेल तर ते म्हणजे नरेंद्र स्वामी. ते देव दाखवत नाहीत, ते माणूस घडवतात. स्वामी प्रश्न विचारत नाहीत, ते फक्त आधार देतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्ही थोडं जरी विचार करायला लागलात तर हा व्हिडिओ सफल झाला असं मी मानेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच विचारप्रधान व्हिडिओंसा व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नरेंद्रनाथाय नमः.